आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. Shri Shivaji शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित जिजामाता हायस्कूल आणि प्राथमिक विद्यालय जेजुरी या विद्यालयामध्ये आजी आजोबा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात नातवांनी सादर केलेल्या प्रार्थनेने आणि स्वागत गीताने झाली. त्यानंतर पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, पर्यवेक्षक सतीश पिसाळ यांनी आलेल्या चारशे त्रेपन्न आजी आजोबांचे गुलाब देऊन स्वागत केले. त्यानंतर सर्वात ज्येष्ठ अठ्ठ्याण्णव वर्ष वयाचे आजोबा नारायण पवार यांना पुढे बोलावून गुलाबपुष्प देण्यात आले. त्यानंतर आजी आजोबांचे पूजन नातवांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या आजी आजोबांविषयी माहिती सांगत असताना आजी आजोबांना अश्रू अनावर होत असताना दिसत होते. तसेच यावेळी निवडक आजी आजोबांनी आपले अनुभव कथन केले. यावेळी प्रत्येक आजी आजोबांना चहा आणि नाश्ता देण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य नंदकुमार सागर यांनी केले. आपल्या प्रास्ताविक पर मनोगतात ते म्हणाले, आजी आजोबा वटवृक्षासारखे असतात, त्यांच्यामुळेच अनेक नाती विणली गेली आहेत. आजी आजोबा नव्या जुन्याला जोडणारा दुवा असतात. ते कुटुंबाचा पाया आणि आधार असतात. मुलांना धार्मिक वळण लावून योग्य संस्कार करण्याचं काम आजी आजोबा करीत असतात. त्यांना नातवंडांचा सांभाळ करताना आणि वाढवताना तारेवरची कसरत करावी लागते. नातवंडे हा त्यांचा आनंद असतो. ते पुढे म्हणाले की अशा मेळाव्यातून विचारांची देवाणघेवाण होते आणि दुरावत चाललेली नाती दृढ व्हायला मदत होते. तसेच भारतीय संस्कृती आणि परंपरा यांचे आधुनिक मूल्य याचा मेळ घालण्याचे काम आजी आजोबा करीत असतात. कार्यक्रमाचे नियोजन शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे, लीना पायगुडे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप, सोमनाथ उबाळे, छाया पोटे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सोनबा दुर्गाडे, निर्मला निगडे, कैलास सोनवणे, कुलदीप साळवे, वर्षा देसाई, राजेंद्र ताम्हाणे, प्राजक्ता क्षीरसागर, मीना भैरवकर, गणेश भंडलकर, राघू हारुळे, राजश्री भंडारी, मयूर शिंदे, सागर चव्हाण, अजय जगताप, योगेश घोरपडे, शिल्पा पाटोळे, गावडे ज्योती, साबळे छाया, कांबळे अमृता, सीमा राणे, सुनीता शिंदे, जाधव करिश्मा, सुनंदा भोंगळे, भुजबळ रसिका, शीतल कदम यांनी सहकार्य केले. सूत्रसंचालन सागर चव्हाण आणि सुनील भगत यांनी केले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.